आर्थिक वर्ष 2024-2025 संपण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहे. 31 मार्च ही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी तारीख असते. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार, सेवानिवृत्तधारकांचे वेतन, याशिवाय वैद्यकीय बिलं आणि विविध बिलं या सर्व पार्श्वभूमीवर 31 मार्चचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. या सर्व अनुषंगाने वित्त विभागाचा 7 मार्च 2025चा शासन निर्णय महत्त्वाचा ठरतो. वित्त विभागाने 31 मार्चच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या सूचना विविध विभागांना दिलेल्या आहेत. त्या सूचना नेमक्या कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विविध प्रकारचे शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. वित्तीय वर्षाच्या शेवटी दरवर्षी मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पूरक मागण्याद्वारे व सुधारित अंदाजपत्रकाद्वारे विविध विभागांना हा निधी उपलब्ध करून दिला जात असतो. सदर उपलब्ध झालेला निधी दिनांक 31 मार्च अखेर जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय आणि अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे देयके सादर करून खर्च करणे अनिवार्य असल्यामुळे अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालयात मार्च महिन्यात सादर होणाऱ्या देयकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. त्यामुळे treasury net, BIMS, bill portal, Sevarth व ग्रास या ज्या प्रणाली आहेत त्या प्रणालीवर ताण येऊन त्याचा वेग मंदावण्याचा प्रकार घडत असतात. त्यासोबतच देयकांची तपासणी करण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी यांना पुरेसा कालावधीसुद्धा मिळत नाही. याशिवाय उपकोषागार कार्यालय स्तरावर रात्री उशिरा सादर होणारी देयके बँकांच्या कामकाजांच्या वेळामुळे पारित करता येत नाही. या सर्व पार्श्वभूमीवर वित्त विभागाने नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत त्या आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. दिनांक 31 मार्च 2025 रोजी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील देयके स्वीकृती व प्रदानाचे काउंटर उशिरापर्यंत सुरू ठेवण्याबाबतची पहिली सूचना आहे. त्यानंतर आहे दिनांक 31 मार्च 2025 रोजी शासकीय प्रदाने धनादेशाऐवजी ई कुबेरद्वारे करण्यास मंजुरी देणे.
ई कुबेर कार्यपद्धती प्रदानासंदर्भात अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी कोणत्या प्रकारची कार्यवाही करायची आहे त्या संदर्भातील सविस्तर सूचना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ई कुबेर कार्यपद्धती प्रदानासंदर्भात उपकोषागार कार्यालयांनी करावयाची कार्यवाही आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. अधिदान लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी आक्षेपित केलेली देयके दिनांक 15 मार्च 2025 पूर्वी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे फेर सादर करण्याच्या अनुषंगाने सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिसत आहेत. प्रवास भत्ता देयके, आस्थापनाविषयक पुरवणी देयके आणि वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती देयकाच्या अनुषंगाने काही विशिष्ट प्रकारची देयके दिनांक 15 मार्च 2025 पूर्वी लेखा अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय येथे सादर करण्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला या भाग 4 मध्ये दिसत आहेत. यानंतर अशी देयके पुढील वर्षाच्या अनुदानातून काढण्यात यावी, या तीन देयकांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. त्याआधी याच्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहे, त्याही आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. प्रपत्रक बीजक जोडून सादर होणाऱ्या देयकाबाबत सुद्धा काही सूचना आहेत. जिल्हा कोषागार कार्यालय स्तरावर सादर होणे आवश्यक असणारे देयके उपकोषागार कार्यालय स्तरावर सादर न करण्याबाबत. सातवी आणि महत्त्वाची सूचना आहे, उपकोषागार कार्यालयामध्ये दिनांक 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 नंतर देयके स्वीकृती बंद करून जिल्हा कोषागारात सादर करणे. अशा काही महत्त्वाच्या सूचना आहे ज्या आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. आपण हा संपूर्ण शासन निर्णय थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.